खेड तालुक्यातील भोसे गावात अत्यंत पुरातन संपूर्ण दगडी बांधकाम असलेली विहीर आहे. या विहिरीतून एकेकाळी संपूर्ण गाव आणि परिसर पिण्यासाठी आणि वापरासाठी पाणी नेत असे. सध्या या पुरातन शिवकालीन विहिरीची दुर्दशा झाली आहे. या विहिरीबाबत स्थानिकांनी काय सांगितलं आहे जाणून घेऊयात.
नाव दिनेश दत्तात्रय गुंडगळ.
बरं. विहिरीची काय पार्श्वभूमी, कधीची विहीर आहे ही?
हे आमचे हे ना नाना फडणीच्या काळात ते आम्हाला इनामी भेटलेत आणि आमचे पूर्वज इथं आले होते पूर्वी, त्यांच्या दरबारी घोड्यांची चाकरी करायची आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आहे ना इथे शेती असे आड आहेत, हा एक आहे, तिथं एक आहे आणि आतमध्ये वाड्यात एक आहे, तिथं आम्ही राहतो तिथं.
अच्छा. हं. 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 हं.
असे तीन आड आम्हाला त्यांनी इनामी दिले त्यावेळेस.
अच्छा. बरं, मग आता नाही.
पाणी येतं ना त्याला, पाणी भरपूर, पूर्ण पाणी असायचं पूर्व पावसाळ्यात, त्याचा वापर सगळं गाव करायचं ते.
बरं. अच्छा.
आता आमचे फक्त इथे भावकी आहेत, त्यांची शेती आहेत, ते त्यांचा उपयोग करतात, बाकीची आमची शेती सगळी रानात आहे.
अच्छा. अच्छा.
बाई बाबन कुठे ते मी माझं ना लग्न झालेलं पन्नास वर्ष झाले, त्याच्या आधीपासून काळ आहे, लई दिवसाचा आहे अहो.
बस. हं. अच्छा.
एक दोन पिढ्या गेल्यात आमच्या.
हां, नाही का. बरं, ह्या विहिरीचं कशासाठी वापरतात ही?
हा वापर पहिलं मी आम्ही सगळं आंघोळीला बिंगोळीला ओढून न्यायचं तेव्हा का तिथं हे होतं चाक होतं.
कशासाठी वापरतात? अच्छा.
पण आता एवढ्याच गावात पाणी झाले ना, त्याच्यामुळे ह्या पाण्याला कोणी बघतच नाही ना.
हां. ना आता ह्याच्यात पाणी पण कमी दिसते, कशामुळे पाणी कमी आहे?
पाणी कमी आहे आता.
हां. मग तिकडे ते बोरवेल वगैरे घेतल्यात काय आजूबाजूला त्याची?
हा हे का इथं आहे ना, इकडं बोर पडलाय का योग, ते बोर ना असा उपळा होता याला.
हं. हं. हं.
आम्ही जर घरात झोपलो आणि पाणी संपलं ना, पहिलं वावराला पाणी जायचं इकडं त्यांचं, तर बस बसा वाजायचं असं.
अच्छा. अच्छा. मग आता ही विहिरीची मालकी कुणाकडे?
ते गुंडगळांना आहे.
त्यांच्याकडे नाही का? ही काय अ, हां.
जेवढी गुंडगळ आहे ना गावात त्यांना बक्षीसपत्र मिळालेलं आहे.
अच्छा.
हा
बरं.
हे काय माल
काय बरं, आता काय ह्याच्यात मग कचरा वगैरे जातोय, काय करायला पाहिजे?
काय करा बाई, त्याला जाळी टाकायला पाहिजे त्यांनी.
हं? चालेल.
ती नाही ऐकत, ती नाही टाकत.
हं.
ही पूर्वीपासून होतं ना, एखादा अजून प- आतापर्यंत कुणी धोका नाही झाला म्हणाय, पण याची बारकाली पोरं खेळायचं, एखादं पडलं आज काय झालं तेव्हा तिथं एक आड आहे ना, तुम्ही जाता तर बघा त्या आडावर ना त्या माणसाने जाळी टाकलेली, पूर्ण आडावर जाळी टाकली.
हं. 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 हं, हं. हं.
तसं यांना सांगितलं ना, हे ऐकतच नाही. आणि पाणी तर भाडं करी आहे तिथं लई, त्याला वापराय पाणी न्यायचं.
हं. हं.